महात्मा ज्योतिबा फुले यांच्या कुटुंबातील चौथ्या आणि पाचव्या पिढीतील वंशजांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या म्हणजेच RSSच्या कार्यक्रमात सहभाग घेतला. पुण्याजवळील मारुंजी गावात 3 जानेवारीला झालेल्या पश्चिम Maharashtra तील RSSच्या संमेलनात हा एक ऐतिहासिक क्षण घडलाय. या संमेलनात 1.5 लाखांहून अधिक स्वयंसेवकही उपस्थित होते. महात्मा फुले यांचे मोठे भाऊ राजाराम फुले यांच्या चौथ्या पिढीतील वंशज नितीन रणछोड फुले हे स्वयंसेवक म्हणून या कार्यक्रमात सामील झाले. फुले कुटुंब गेल्या अनेक वर्षांपासून पुण्याजवळील जुन्या गंजपेठेत राहतात. राजाराम फुले यांचा वाडा महात्मा फुले यांच्या वाड्या शेजारीच होता. नंतर हे दोन्ही वाडे एकत्र करून महात्मा फुले राष्ट्रीय स्मारक उभारण्यात आलंय. महात्मा फुले यांनी जातीभेद, अस्पृश्यता निर्मूलन आणि स्त्री शिक्षणासाठी आयुष्य दिलं. त्यांच्या विचारांचा वारसा त्यांचे वंशज पुढे नेत आहेत. या कार्यक्रमात त्यांची उपस्थिती म्हणजे सामाजिक समतेच्या दिशेने एक पाऊल असं मानलं जात आहे. RSSनेही या संमेलनात फुले यांच्या कार्याचा गौरव केला. अशाच इंटरेस्टिंग आणि महत्त्वाच्या माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.